Audio Jungle.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, नगरपालिकेचे निकाल हे जाहीर झालेले आहेत आणि त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील माझ्या मतदारसंघातील पलूस नगरपालिकेचा निकाल हा नुकताच जाहीर झालेला आहे आणि मला आनंद होतो आणि की पलूस नगरपालिकेवर पुन्हा एकदा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारांचा वारसा हा कायम अ, पलूसच्या जनतेने ठेवलेला आहे आणि पलूसचे नगराध्यक्ष हे काँग्रेस पक्षाचे हे विजयी झालेले आहेत आणि एकूण वीस नगरसेवकांपैकी पंधरा नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचेही विजय या ठिकाणी झालेले आहेत. मी पलूस शहरातल्या सर्व नागरिकांचे आणि सर्वसामान्य लोकांचे मनापासून या ठिकाणी आभार मानेल की पुन्हा एकदा त्यांनी माझ्यावर, कदम कुटुंबावर, काँग्रेस पक्षावर हा विश्वास दाखवलेला आहे. त्याचबरोबर जे कार्यकर्ते आणि जे उमेदवार गेले पंचवीस दिवस, एक महिनाभर या निवडणुकीमध्ये मनापासून अ, राबले, अशा कार्यकर्त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी आभार मानेल. आणि हा जो विजय आहे हा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना आणि त्याचबरोबर स्वर्गीय वसंतराव पुदाले दादा असतील, स्वर्गीय अ, खाशाबांना असतील, स्वर्गीय गुंडादाजी असतील, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार असतील, स्वर्गीय राजाराम सदामते असतील, या सगळ्यांना हा विजय मी अ, या ठिकाणी अर्पित करतो. धन्यवाद.